जय ज्योती, जय सावित्री. मी अर्चना राजेंद्र कावलकर, माणिकवाडा, यवतमाळ, विभागीय अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र. आज मी सादर करीत आहे पावसाळा विशेष माहिती. पावसाळा हा भारतातील एक अत्यंत महत्त्वाचा ऋतू आहे. तो मुख्यतः जून ते सप्टेंबर या कालावधीत असतो आणि त्याला मान्सून ऋतू असेही म्हणतात. मान्सून म्हणजे काय? मान्सून हा शब्द अरबी भाषेतील मौसमी म्हणजे ऋतू या शब्दावरून आला आहे. तो एक हवामानातील बदल दर्शवतो, ज्यामुळे विशिष्ट कालावधीत मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो. पावसाळ्याचे प्रकार. दक्षिण पश्चिम मान्सून. भारतातील मुख्य पावसाळा जूनच्या सुरुवातीला केरळपासून सुरू होतो. उत्तर पूर्व मान्सून ऑक्टोबर नोव्हेंबर दरम्यान तामिळनाडू व काही दक्षिण भारतात पाऊस पडतो. पावसाळ्याचे महत्त्व. शेतीसाठी पाऊस अत्यावश्यक असतो, विशेषतः भात, भाजीपाला, गहू यासारख्या पिकांसाठी. भूगर्भातील पाण्याचा साठा वाढतो. नद्यांना पूर येऊन जलाशय भरतात. पावसाळ्याचे फायदे. शेतीस चालना मिळते. वनस्पती व प्राणी सजीवांमध्ये जीवनसंवर्धन होते. हवामान थंड होते. पावसाळ्याचे तोटे. पूर, दरडी कोसळणे, रस्त्यावर पाणी साचणे, रोगराई उदाहरणार्थ डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड वाढते. वाहतूक आणि प्रवासात अडथळे निर्माण होतात. पावसाळ्यात घ्यावयाची काळजी. उघड्यावर खाण्याचे टाळावे. पाणी उकळून प्यावे. छत्री, रेनकोट वापरावे. घर व आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. पावसाळा आणि संस्कृती. अनेक सण उत्सव उदाहरणार्थ गणेश चतुर्थी, नागपंचमी पावसाळ्यात साजरे होतात. कवितांमध्ये, चित्रकलेत व संगीतामध्ये पावसाचा उल्लेख मोठ्या प्रमाणावर आढळतो. कालावधी आणि सुरुवात. भारतात पावसाळा सामान्यतः जूनच्या पहिल्या आठवड्यात केरळपासून सुरू होतो. तो पुढे उत्तर भारतात जुलैच्या शेवटीपर्यंत पोहोचतो. पावसाळ्याचा कालावधी जून ते सप्टेंबर असा असतो. काही राज्यांमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरमध्येही उत्तर पूर्व मान्सूनमध्ये थोडा पाऊस पडतो. पावसाचे शास्त्रशुद्ध कारण. उन्हाळ्यात भूमी गरम होते आणि गरम हवामानामुळे बाष्पीभवन वाढते. समुद्रातील आर्द्रता भरलेले वारे दक्षिण पश्चिम दिशेने जमीन भागाकडे येते. हे वारे डोंगरावर आदळल्यावर उदाहरणार्थ सह्याद्री, हिमालय, त्यातील वाफ पावसाच्या स्वरूपात खाली येते. मान्सूनचे दोन मुख्य प्रकार. दक्षिण पश्चिम मान्सून मुख्यतः जून ते सप्टेंबर. संपूर्ण भारतात 75% पाऊस या काळात पडतो. उत्तर पूर्व मान्सून ऑक्टोबर ते डिसेंबर. विशेषतः तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि पुडुचेरी भागात प्रभावी पाऊस पडतो. पावसाळ्याचे पर्यावरणीय महत्त्व. पाण्याचा साठा: जलाशय, तलाव, विहिरी भरतात. जैवविविधता: वनस्पती, झाडे, प्राणी यांच्या जीवनचक्राला चालना मिळते. शेतकरी आणि पिके: खरीप पिकांसाठी पाऊस अत्यंत आवश्यक असतो. उदाहरणार्थ भात, बाजरी, सोयाबीन. जंगल व नद्या: पर्जन्यमानामुळे जंगलातील नद्या, ओढे पुनर्जीवित होतात. पावसाळ्यातील आपत्ती व धोके. पूर: नद्या ओसंडून वाहणे, शेती आणि घरे बुडणे, दरडी कोसळणे. डोंगराळ भागात मोठा धोका. उदाहरणार्थ सह्याद्री, हिमालय. रोगराई: दूषित पाण्यामुळे हगवण, मलेरिया, डेंग्यू, लेप्टोस्पायरोसिस वाढते. वाहतूक अडथळे: रेल्वे व रस्ते बंद होणे, अपघात होणे. वीज गळती: भिजलेले वायर, खांब यामुळे धोका. पावसाळ्याचे खाद्यसंस्कृतीतील स्थान. गरम गरम भजी, वडापाव, कांदाभजी, मसाला चहा यांचा आस्वाद. घरगुती सूप, खिचडी, तांदळाची भाकरी लोकप्रिय. पावसात काही पदार्थ, जसे की हिरव्या भाज्या, थोडे कमी खाल्ले जातात, कारण ते पटकन खराब होतात. पावसाळा आणि साहित्य, कला, संस्कृती. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, कालिदास यांच्या साहित्यात पावसाचे उल्लेख. मेघदूत, कालिदास हे प्राचीन संस्कृत काव्य पावसावर आधारित. मराठी कविता, लोकगीतांमध्ये पावसाच्या प्रेमळ वर्णनांचा समावेश. उदाहरणार्थ ये रे ये रे पावसा. चित्रकला आणि संगीत: शास्त्रीय नृत्यांमध्ये मेघ, वरुण, बरसात ह्या संकल्पना प्रचलित. स्वच्छता आणि आरोग्य विशेष टिप्स. रोजचे कपडे धुवून नीट वाळवून वापरावे. घरात आणि घराबाहेर पाणी साचू देऊ नये. डास वाढतात. कचरा वेळेवर टाकावा. प्लास्टिक पिशव्या टाळाव्यात. ओले कपडे लवकर सुकवावेत. ॲलर्जी टाळण्यासाठी. धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री.